नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक 5/1/2026, लासलगाव कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये आवक ही 13,200 क्विंटल आलेली होती. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये टॉप काही वक्कल 2300-2400 रुपयापर्यंत क्वचित टॉप वक्कल गेलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये एक नंबर कांदा हा 21-22 रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग लासलगाव येथील सविस्तर कांदा मार्केट पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक 13,200 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 2200 रुपये, तर सरासरी दर 1650 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये कांदा भाव थिरावलेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.